सकाळ नुसती गडबड करते तर उरका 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 उठा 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 पळा पळा पळाच करते तर नुसतं. आता आहे का नाही निवांत बसायचं? हा ऐकू यायला नाही का तुम्हाला?
हा काय करू?
काय करू माझी?
ट्रॅक्टर आला ना, मी काय करू त्याला सांग बरं.
सकाळीच किती वदवद करतात तुम्ही. साडेबारा वाजलेत आता माहिती का?
किती म्हणतात रे, कवा म्हणतात, काय म्हणते?
काहीतरी बोलायला फोनवरती.
या या म्हणून
पंधरा मिनिटं लागतात म्हणलं एक वाजित आहे बघा हे. हा एक वाजित आहे.
वाजू दे आता काय.
फाडं बिडं रचून बसलात ना.
बैला निघत असते काय झालं?
आव
बैलांनी काय तिथं वाटावर काय कशाने ओढतो? जेसीबीने ओढतो का? हो उठे टाकायची या ना.
पोरग एक लय जरा आहे, काय बी बोलतोय.
अरे तिथं किती थोडा चढ आहे काय येड्याने बोलतात.
मोटरसायकल लावायची म्हणा टरा.
हा लेकर
काय लेकरं बोलते ते त्यांचा मेळच लागत नाही.
मोटरसायकल लावाय उसे बाबू ते
आ काय बोलतात तर काय मेळच लागत नाही.
काय करतात नाही.
आ
काय बघून
आलं बघा ट्रॅक्टर आता. त्या कसं ना तिकडे उभा राहिलाय पलीकडून गाडीच्या, ते बघा ते चाललाय तिकडे. <laughs> बसली वर गाडीवरती. ह्या आकाला बोलता येत नाही माहिती का तुम्हाला? आणि आका लय भारी बोलतात माहिती का, म्हणजे खुणवून सांगतात लय भारी. दिदू तुला कळते का ते काय बोलतात तर? धरे बघ नीट बस. ए, चल रे सोडायला गाडी बाहेर. हा कोणची ते काय गुन्हेच बांधाय चालू आहे.
नाही बसणार मागो बरं मुंडके खाली टाकते पहिले.
ड्रायव्हरांना उशीर कर जाऊ नका ना, फोन लावला की लगेच याचा.
नाही तीन किलोमीटर होतो यायला का मोठी का मोटरसायकल
मोटरसायकलवर कशाला ते ट्रॅक्टरचं किक मारायची न्यायची.
ए यार मुंडके खाली बसू नको राहू.
हा बरं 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 या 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 घ्या घ्या लवकर, लय उशीर होतो आम्हाला जायला पुन्हा रस्त्याने.
आपण जायचं त्या रोज मारलं त्याच्या वरी घ्या थोडं थोडं वरी घ्या हटले थोडं वरी घ्या.
वर घ्या म्हणायचं म्हणजे मग बैलाला ताण होत नाही. काय कसं उभं राहिलंय पोरग एक. हो उभा राहा की मालक तुम्ही बी, जड झालं यार. हा उभा
ये ये पुन्हा.
नाही कुठं वडी वरी वरी व्हायना गेल्या, दुसऱ्या उचला ना गेल्या. संगीत आव म्हण भायला.
हो पडरे कोणी ते एक खरं ते
<laughs> गोणी बांधायची राहिली म्हणतोय तिकडं. आ कोण तुम्हीच राहणार आहेत मागं, आता मी चालले बाहेर. उतरतात का तुम्ही खरंच? उतरतात तुम्ही खरंच? हो, उरा व्हायला लागली थोडी थोडी. उतरा. पलीकडे कल्लय काय की, पलीकडे कल्लय,
जाऊ दे नाही तर गाडी आत करा बाबा.
पलीकडे घ्या म्हणायचं त्यांना, पलीकडे हो म्हणा राजाला, पलीकडे हो म्हणा.
वडा वडा वडा
आला बघा बरोबर रे.
वडा जाऊ दे. हो
अरे मी ऐकलंच नाही बघा होटे टाक म्हणलेलं,
हो येतो मी. तुला खरंच तू माणूस नाही तुला.
ऐकलंच नाही मी. कायच करू माझी कशी बाई उभं राहिली गाडीवर.
हा वरी टेकराला वरी होता का वरती अरे घालून पहिले मागून ते हे फिरवायचं.
हा नोडते ना, मराठी बरं का? <laughs> पोरगी बघा काय म्हणते मला, मला म्हणते अक्का तुमचे व्हिडिओ आहेत का? <laughs> मला मी बघत आहे म्हणते तुमचे व्हिडिओ. <laughs> हा त्याच्यामुळे हसायला लागली होती.
हा पुढे जाऊ द्यायचं ना. चाबूक आहे का?
चाबूक आहे का म्हणा? हाय हो काही इथं दिदीने फेकला, जिथं लटकायला तिथंच आहे तेव्हा का त्यो.
अलीकडे अलीकडे घे.
अलीकडे घे नाही तर तो जाईन मलीकड, तो राही दै म्हण.
आम्ही येतो चाबूक गेला तर जाय पुढे जायचं.
आम्ही येतात मागून, तू जा आता कारखान्यावर, जा तिला कारखाना.
आम्ही येतात मागून, जाऊ दे.
<laughs>
आओ आम्ही मागून येतो, जाऊ दे. खाली करून बस, राहू दे. उभा कर उभा कर
वगैरे बाय
उभा कर. त्यांना पारले फिरले चार जरासे
चला पारली फिरली बाहेरला पारली
ते आपलं ते खायला तिला घे म्हणून.
द्या की मग पैसे.
पैसे पैसे
हा द्या, घेते दुकानावर खायला काहीतरी.
दोन हजाराची नोट आहे.
दोन हजाराची माय वीस रुपये नाहीत खिशात निघले म्हणून दोन हजाराची.
अरे असलीच होती ना दोन हजाराची असली होती, विचार कोणाला बी.
हो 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 जरा लागा जा गाडी आणा ती दुसरी. मालकान दिली वीस रुपये खायला दुकानावर, खातात आता मीन दिदी. <laughs> दुकानदारीने बघायला वाकून खिडकीतून. <laughs> दुकानदारीन खिडकीतून वाकून बघायला.
त्या दुकानदार जरा न्या जावा कुठं चालू आहे शूटिंग?
तुमची पोरगी ऊस तोडा लागली आहे.
हा मोबाईलवर <laughs> दुकानदाराने खायला
शूटिंग कुठं चालू आहे?
काय पाहिजे?
पेढे लाडू काहीतरी असलं ना.
काय येत आहे काय बघा की
ते दुकानात आहे ना.
काय दिदू काय घ्यायचं का? दिदू काय घ्यायचं?
ते पेरू ते
काय घ्यायचं? हे लाल पुडा
चार ते
हे घ्यायचे, चार घ्यायचे का? मला नाही खाऊ वाटत हे, मला गोड खाणार आहे मी काहीतरी.
ते आम्हाला किती आहे?
ते ते हम्म.
हा, ते
आता हे एक पुडा फाडून द्या दीदीला,
ते मग त्यांनी पण ठेवलीच नाही पुढे.
हे दीदीला एक पुडा फाडून द्या, एक पुडा तर फाडून द्या दीदीला.
हा
जे आपल्या आपल्या मनाने काय खायचे तर खाते, त्यांचा ताण मी कमवून घेऊ. सोडा पेरू बघा जरा मावशीनं पेरू बी दिला बघ खायला. धर काही बी खायला आहे, काही बी.
केलेला व्हिडिओ पाठवा की जरा बघतो आम्ही बी.
<laughs> हो पाठवते की उद्या चला, आता उद्या चला.
तुम्ही घे पैसे काय घे ते घे बाई पैसे.
मला बी बस बाई, मला एकच. दुकानदार माणसाला खिडकीतून बघायला त्या लाज वाटली, पळायला चिंगाट त्या. <laughs> एक पोरगी आता कन्नडची गेली तुमची बोलणारी, मी तुमचे व्हिडिओ बघते, नोड तरी नाव निडो व्हिडिओ <laughs> मला
हा हा बिडरी बिडरी ना नोडत्या नंदिता की
हा असं म्हणलं ते. तर तिला म्हणलं तू बघतीस मराठी कळते का? तर म्हणते हिला मग आता व्हिडिओ नोडते अशी म्हणते या. <laughs>
जा त्यांच्या संग तोडायला, ती तोडायला तसं जा ती संग.
असू द्या. बरं काय करायचं?
आता तीन वर्ष झाले बघायला सगळं मी.
म्हैसूर पाक केवढ्याला आहे? म्हैसूर पाक केवढ्याला
पाच रुपये.
द्या एक देऊ. दहा रुपये होते तर दहा रुपयाच्या पोराला द्या ते दोन पुढे.
हा काय देतात देतात त्यांनी.
हम्म हम्म
ते हे ना म्हणे तू ह्या नाही गेलाय म्हणून फरच्या नाही गेलाय म्हणून वावरा तू शिल शिलीबाई घराला फरच्या नाही गेला म्हणून तिथं गडी ठेवायचं आणि फरच्या नाही जायला मला निश्चित का नाही म्हण म्हटलं मी विचारतो होतो त्याला.
कोण? हम्म हम्म अरे देवा, मग आता
त्या ऑफिसमध्ये ऑफिसमध्ये गडी ठेवायचं नाही तर गडी फरच्या नाही लावून द्यायचं.
होय
हा आणि तिथं दहा पंधरा लोक बसलेत म्हण शिलीबाई हे न्यायला शिलीप न्यायला आलेले.
मग येतात का ना लवकर ते?
हा ये ना म्हणा अजून वावरात एक संध्यातच आहे आमचं पोरग तिथं बघा आडव्या रस्त्यात का बघतो तर आलं तर देतो म्हणाले.
येते ना येते. आम्ही काय लसणापूर बसतो दिवस तरी आले तरी येत जमतो या.
कुठे जेवत असं तुम्ही?
जेवत नाही चलत राहतात आम्ही हळूहळू.
हां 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 होय.
बैल काय थोडंच पळत येते, दमान दमान जाते आता.
आता किती वाजते जाय?
बरोबर तीन चार वाजते.
तीन चार. मग तिथनं जाऊन जेवण हे ते कवा काय येतं?
हम्म पहिलं शेण काढायचा, झाडू मारायचा, चुलीला पोतारा घ्यायचा, पुन्हा मग ही पोरगी पुन्हा मग काहीतरी काम करणार, दुसरं भांडे घासणार, झाडू मारणार.
हम्म हम्म
<laughs>
द्या तिला लगीन करून आता चांगलं बघून जरा हे असल्यात देऊ नकोसा.
त्या दिवशी भाडे तोडणार माणसं आलते तर ते म्हणले तुमच्या पोरगीचं लग्न करायचं का?
हं हं खरंच द्या इकडे सुख लागते पुरुष आमच्या इकडं असं तोडायला म्हणजे भेटतसा मध्ये देऊन देतात.
पण माझ्या पोरीचं चौदा वर्ष चालू आहे, मग चौदा वर्ष जमते का करून लग्न?
होय नाही नाही नाही
दोन हजार दहा मध्ये जन्मलेली आहे ती.
अठरा वर्ष तर पाहिजे.
अठरा वर्ष तर पाहिजे या. मग आता दोन वर्ष दम काढा म्हणलं, पुन्हा बघूया म्हणलं.
हं.
<laughs> तुम्ही एक वर्ष म्हणलं होतं की मला, त्या वर्षी तिला अकरा वर्ष चालू होतं.
हा, मी विचारलं होतं की. हम्म. राहू ना ते.
आता तिला त्या
ही बघा सून आमची गेले साल लगीन केले.
हा तुम्ही पोरग विचारल्यापासून हे सून करून घेतली ना तुम्ही.
हा, आता गेले साल वर्ष झाले.
मग माझी तुमच्या पोरालाच मला विचारलं होतं काय?
माझ्या पोरालाच विचारलं होतं मी.
<laughs> पण माझी पोरगी केवढीशी लय लहान होती की लय बारकशी किती,
ही बारावी स- संपल्याबरोबर दिल्यात नव्हतं अजून बारावी द्यायची.
तरी पण तिला अठरा वर्ष झालं असेल की.
हा, अठरा वर्ष झाले.
अठरा वर्ष पूर्ण झाले ना?
हा, झालं.
हम्म, अठरा वर्ष पूर्ण झाले.
हम्म.
माझ्या पोरगीला नाही अठरा वर्ष.
हम्म.
मला एकच लेक आहे त्याच्यामुळे तिला.
होय, तुमच्या इकडे खरंच बी लय करतात पोरीसनी.
हा
आमच्या इकडे तेवढं करत नाही. आमच्या इकडे एकच घ्यायलात पन्नास पन्नास हजार देऊन पोर पोरी मिळणार म्हणून पोरीच्या आहे.
आमच्याकडे बी तसंच आहे, तसंच चाललंय सेम.
तसंच चाललंय आता चाललंय बरोबर.
काय नाही
खरं ऊस तोडणार आहे एवढं देऊ नको बाई, पाप सुखाचा जागा देवा.
नाही जाणार. कोल्हापूरचं मागणं एक आलंय, पुण्याचं मागणं आलंय.
हम्म.
काय करायचं इतकं लांब लांब पुन्हा मुंबई कुठं काय.
हम्म. हम्म. जवळ असावं एकच बन भाऊ जावाव.
हा कसं बस एकच लाडाचं लेकरू माझं, एवढं बारकं एकच एकच पोरगी मला.
हम्म. हम्म.
दोन पोरं आहेत, एक पोरगी.
माहेर कुठलं मग?
माझं माहेर तिथंच, म्हणजे समोरून त्या रस्त्याच्या पलीकडून आईचं घर आणि रशा दुकानासारखं तो माझ्या माझं घर.
होय. जावा ते.
कोणी नाही मला.
हं. नवरा एकटाच आहे. तुमची दोन जोड केलायसा, भारी काम केलायसा, कुणाच्या झंझाडत पडायचं नाही. आपली पोरं घेऊन आपण चाललंय तिकडं.
चाललंय तर नाही अजून दोन तीन वर्ष करायचं, पुन्हा नाही करायचं.
होय ते. हं.
गावातच करायचं काहीतरी काम. पोरायला लागत पुन्हा वडवणीला कुठेतरी कामाला लावायचे.
लावायचे. हं.
पोरीचं चांगलं करून द्यायचं तेवढं पुन्हा झालं.
हम्म.
चला वहिनी येवत काय?
हं. <laughs> बसली वहिनीला मराठी.
वहिनी तुम्ही काय म्हणतात? वहिनी म्हणतात काय म्हणतात कन्नडमध्ये?
हा, मराठीमध्ये वहिनीच म्हण.
आणि कन्नडमध्ये कन्नडमध्ये वहिनीच म्हणतात ना.
वहिनीच की. वहिनीच.
नाव कोण वहिनी वहिनी तर निघून चुप माळ.
<laughs> मी गप्प होती तर ना कधी तर मला तर कुठं कन्नड येते, मराठी जरा जरा बोलतो मी.
<laughs> हा
आमचं विंचगंजी माहेर आहे, मराठीत जास्ती.
हा
<laughs>
तिला कन्नड येते वाटतं सगळी.
सगळं चोख कन्नड. आता आता जरा जरा करायला मराठी कळा कळा लागले आता, नाही तर चोख कन्नड.
मराठी बरं बरं. आली गाडी ती बी वरी.
ते ते टन येतील का नाही उन्हात?
नाही ती जरा कमी येईन तीन टनाला, पण ही तीन टनाच्या बाहेर जाते.
हं.
ते हो तीन टनाच्या बाहेर जात हे.
बाहेर पडले का हे जरा? न असं बघलो झालं.
नाही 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 ते तसंच दिसतंय. मग तसं बसवल्यावर मग जास्त दोन्ही माणसं हटण होणार.
म्हणजे दोन्ही मिळून साठ टन जाणार दोन्ही मिळून. काय लय ऊस कमी निघालाय काय करायचं?
हम्म. ट्रॅक्टर लावलं होतं का तुम्हीच वडीत आणली?
ट्रॅक्टर लावलं होतं बाबा.
<laughs> मला वाटलं वायर तुमच्या हातात आहे म्हणून तुम्ही सोन्याने चोडली.
तुम्ही वाटतं आता वडत नसता ट्रॅक्टर शेवट आली आहे.
मी ओढले असते तर मग आता नेले नसते का ओढून?
<laughs>
होय, पण काढून असं पकस्त गाड्या रस्त्याला.